लक्ष्मीपूजन, दीपावली आणि भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. अंधारावर प्रकाशाचा, दुःखावर आनंदाचा आणि नकारात्मकतेवर सकारात्मकतेचा विजय साजरा करणारा हा पवित्र सण आपल्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य आणि यशाची अखंड झळाळी पसरवो. प्रत्येक घरात आनंदाचा आणि ऐक्याचा प्रकाश उजळो, हीच मंगल कामना. सर्व जनतेला आणि विद्यार्थ्यांना लक्ष्मीपूजन, दीपावली आणि भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. स्नेहपूर्वक शुभेच्छुक विनोद चव्हाण, मुख्याध्यापक, पंचशील विद्यालय बाराभाटी, उपाध्यक्ष, विदर्भ शिक्षक संघटना जिल्हा गोंदिया, सचिव, झेडआयपी शिक्षक व कर्मचारी पतसंस्था. ज्ञानाचा प्रकाश आणि संस्कारांची समृद्धी हाच आमचा दीपोत्सव.